नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 1 एप्रिल 2025. हळदीच्या दरात काही प्रमाणामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहेत. अनेक बाजार समितीमध्ये कालच्या प्रमाणेच हळदीचे भाव स्थिर आजबी आहेत. पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 697 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,795 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,950 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,505 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,505 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 10,505 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 127 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,555 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे सांगलीला 15,607 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे जिंतूरला 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1211 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला वसमतला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,675 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.